नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही डेकोरेशनला सुरुवात केलेली आहे. पप्पांना विनंती करून सुद्धा पप्पांनी आजपर्यंत कधी डेकोरेशनला सुरुवात केलेली नव्हती. आज कसं तरी मनावून त्यांना डेकोरेशनला आम्ही आता डेकोरेशनला सुरुवातच केलेली आहे. पप्पांनी कधीपासून सांगतोय डेकोरेशन करा डेकोरेशन करा, पण पप्पा काय डेकोरेशन करणार झाले ते. हे बघा आमचं डेकोरेशन एवढंच झालं, अजून राहिले आमचं सगळे आमचंच राहिले फक्त, दुसऱ्या सगळ्यांना झाले आणि आमचंच मागं ठेवले. अजून पप्पांचं डेकोरेशन आणि पप्पांच्या आम्हाला काय माहीत नाही डेकोरेशन काय करणार आहेत. पप्पांच्याच मनात काय असेल ते करणार, मग ते काय सांगतील ते आम्ही करणार. राहिले डेकोरेशन थोडंसं आहे ना. हे बघा आता आमचं थोडंसं झालंय डेकोरेशन, अजून लय आहे. आता हे डोंगर वगैरे तयार करायचं आहे. हे बघा आमचा आता सुरू झालं डेकोरेशन, थोडंसं झालंय, डोंगर वगैरे तयार झालेत, डोंगर वगैरे तयार झाले. तर आता आम्हाला काय माहीत नाही पुढचं डेकोरेशन, पण पप्पाशी काय करणार ते त्याच्यावर सगळं असणार. आता मग डेकोरेशन पूर्ण झालं, कोणती मूर्ती आणला, कसं झालं डेकोरेशन ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा.
मूर्ती कधी आणणार तू?
मूर्ती बुधवारी, बुधवारी तारीख किती आहे?
हां, मग सांगितलंच त्यासनी. आता तुला माहिती आहे, गणपती आणणार तू घरात 27 तारखेला.
हां, बुधवारी 27 तारखेला आम्ही गणपती आणणार आहे. बुधवारी 5 दिवस गणपती असतात,
राहिले ना याच म्हणून डेकोरेशन.
त्यात.
5 दिवस गणपती असतात. मग बुधवारच्या अगोदर आमचं डेकोरेशन पूर्ण होतंय का नाही काय माहिती नाही.
ए होणार की काय माहिती नाही म्हणजे काय? हा, डेकोरेशन करायचं पूर्णपणे करायचं डेकोरेशन.
होणार, आमचं डेकोरेशन होणार भाई साहब, हमारा डेकोरेशन होगा,
तूच डेकोरेशन करायचं.
आम्ही करणार डेकोरेशन.
हा, मग.
आता डोंगर तयार झालेला आहे अर्ध निम्मे डोंगर, हे एक डोंगर आहे, तो एक डोंगर आहे, दोन डोंगर तयार झाले. तर
सोड.
हाय.
इथं पडलं नाही पाहिजे बस, म्हणून ते करा असं सोड. कुठं? अशी धक्के दे चिंगीत पाहिजे. तुला बांधा येणार नाही खाली. ठीक आहे.